आळंदीमधील इंद्रायणी नदी प्रदूषित झाल्याचे अनेक वेळा पाहायला मिळत आहे. नदीकाठच्या कंपन्या या नदीत केमिकल मिश्रित पाणी सोडत असल्याने हे नदीपात्र दूषित होत असल्याचे बोलले जात असताना आता या नदीपात्राला प्रदूषित करायला नागरिक देखील काही प्रमाणात जबाबदार असल्याचे पाहायला मिळत आहे. सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये नदीकाठावर मोठ्या प्रमाणात कपडे व इतर कचरा टाकण्यात आला आहे. तसेच एक व्यक्ती पवित्र अशा इंद्रायणी नदीमध्ये लघुशंका करत आहे. मनास कोणतीही लाज न बाळगता हे कृत्य ती व्यक्ती करत आहे. नदीमध्ये लघुशंका करणाऱ्या त्या व्यक्तीस हटकले असता व व्हिडिओ चित्रीकरण चालू असल्याचे पाहताच तो तिथून निघून गेला. नदी घाटाजवळ स्वच्छतागृह असून त्याचा वापर का करत नाही असा सवाल उपस्थित केला जात आहे.